नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या माझ्या Suvarnkamal या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन जात आहे एक प्रेक्षणीय स्थळ पाहण्यासाठी आणि ते प्रेक्षणीय स्थळ आहे भारतातील महाराष्ट्र राज्यामध्ये. महाराष्ट्र राज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये हे स्थळ आहे आणि त्या स्थळाचे नाव आहे वेरूळ. वेरूळ हे छत्रपती संभाजीनगरपासून 23 किलोमीटर अंतरावर वायव्य दिशेला सह्याद्रीच्या सातमाळा या पर्वतरांगेमध्ये विखुरलेल्या ह्या वेरूळ लेण्या आहेत आणि त्या वेरूळ लेण्या पाहण्यासाठीच आज मी तुम्हाला घेऊन जात आहे. चला तर मग पाहूया आज आपण वेरूळ लेण्या. मित्रांनो, हे आहे वेरूळ लेण्यांचे प्रवेशद्वार आणि आता आपण वेरूळ लेण्यांमध्ये प्रवेश करत आहोत. वेरूळ लेण्या ह्या भारत सरकारने 1951 साली पुरातत्व विभागाकडे सोपवलेले आहे, म्हणून हे एक जागतिक वारसा स्थळ म्हणूनही प्रसिद्ध आहे. आता आपण लेण्यांमध्ये एंटर केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही किती कोरीवकाम हस्तिदंताचे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या बौद्धकालीन लेण्या आहेत. वेरूळ या ठिकाणी जैन धर्माच्या 5 लेण्या या आहेत आणि या जैन धर्माच्या लेण्या वैराग्याच्या भावना या प्रकट करत असतात. तसेच याचे लेण्यांचे एक महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य असे आहे की यामध्ये चित्रे बारीक कोरलेले आहेत. वेरूळ लेण्यांची शैली ही इतर लेण्यांपेक्षा वेगळीच आहे. या ठिकाणी अतिशय बारीक कोरीवकाम हे करण्यात आलेले आहे. पाहू शकता तुम्ही दगडांमध्ये किती छान अशा मूर्त्या ह्या कोरण्यात आलेल्या आहेत. पहा, दगडांमध्ये किती कोरीवकाम हे करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपल्याला काही सिंह तसेच काही हत्तींच्या मूर्त्याही या ठिकाणी कोरण्यात आलेल्या आहे दगडांमध्ये. पहा किती बारीक कोरीवकाम या ठिकाणी करण्यात आलेले आहे ह्या लेण्यांमध्ये.
ही जी काही मी तुम्हाला लेणी दाखवते आहे ती आहे वेरूळची 16व्या क्रमांकाची लेणी आहे. आणि या लेणीमध्ये आपल्याला हिंदू धर्माचे प्रतीक वैशिष्ट्य या मूर्त्यांच्या मार्फत आपल्याला पाहायला मिळेल. अनेक मूर्तींची ही नासधूस त्या काळी करण्यात आलेली दिसत आहे, पण बाकीच्या मूर्त्या ह्या सुव्यवस्थित स्थितीमध्ये आहे. दगडांमध्ये कोरीवकाम हे त्यावेळेस करण्यात आलेले आहे आणि प्रत्येक मूर्तीच्या माध्यमातून आपल्याला काही ना काहीतरी भावना प्रकट होत आहेत, वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळत आहे प्रत्येक मूर्तीमधून. हे आहे 16व्या क्रमांकातील वेरूळ लेणीतील कोरीवकाम केलेले मंदिर आणि ह्या मंदिराला लावूनच एक कैलास मंदिर ही या वेरूळच्या लेणीमध्ये आहे. आणि हे जगातील एक आगळंवेगळं शिवमंदिर आहे आणि याला जवळजवळ एक मोठा लाख टनाचा दगड हा वापरण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये कोरीवकाम करून ते मंदिर या ठिकाणी तयार करण्यात आले आहे त्या काळी. हे मोठे मोठे हत्तींच्या मूर्त्याही तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. हा आहे वेरूळ लेणींचा मॅप. या मॅपद्वारे तुम्ही वेरूळच्या लेण्या पाहू शकता. तसेच या इन्फॉर्मेशनद्वारे तुम्हाला वेरूळच्या लेण्यांची माहिती तुम्ही या चार्टमध्ये वाचू शकतात. मित्रांनो, आता आपण वळणार आहेत तीन ताल लेणीकडे. ही आहे तीन ताली लेणी, कारण हिच्यामध्ये 3 फ्लोअर आहेत म्हणून हिला तीन ताल लेणी किंवा राजविहार लेणी असेही म्हणतात. ही आहे 12 क्रमांकाची लेणी. मित्रांनो, ही आहे लेणी क्रमांक 10 आणि हिलाच विश्वकर्मा लेणी असेही म्हणतात. या ठिकाणी चैत्यगृह आहे. मित्रांनो, ही आहे वेरूळची बौद्ध धर्मीय लेणी आणि या लेणीमध्ये आपल्याला गौतम बुद्धांची एक मोठीच मूर्ती पाहण्यास मिळेल आणि या ठिकाणी बौद्ध धर्मीय लोक आपली प्रार्थना ही गौतम बुद्धांपुढे सादर करत असतात. मित्रांनो, कसा वाटलं मग तुम्हाला आज वेरूळ लेण्या पाहून हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.